तो जो गुन्हा दाखल केला आहे तो फक्त एक खुन्नसवर किंवा एक इम्युनिटीवर दाखल केलेला आहे.
की गणेश कोमकरचा वनराज आंदेकर यांच्या खुनामध्ये सहभाग होता, संजीवनीचा खुनामध्ये सहभाग होता, तसं त्यांच्या चार्जशीटमध्ये निष्पन्न झालेलं आहे.
कोर्टामध्ये काय आर्ग्युमेंट झालं? आरोपींचं म्हणणं आहे की ते सरकारी वकिलांचं
काय नेमकं आर्ग्युमेंट झालं आणि आता
सरकारी वकील
बाहेर चालले होते फिरायला, त्यांचं म्हणणं आहे त्यांना या आतमध्ये गोवलं गेलं असं तुमचं म्हणणं होतं. काय झालं?
हे प्रशांत पवार सांगतील, ते त्यांना रिप्रेझेंट करतात.
त्यांच्या आधी ऐकूया.
काय
तुम्ही बंडू आंदेकरांचे वकील आहे.
चला, काय सांगाल?
बंडू आंदेकरांनी कोर्टाला सांगितलंय की आम्ही केरळमध्ये होतो, आम्हाला याच्यात गुंतवण्यात आलंय. नेमकं काय आहे याच्यात?
जी आम्ही कोर्टाला वास्तू, मी ॲडव्होकेट प्रशांत चंद्रशेखर पवार.
नाव सांगितलं.
जी आम्ही कोर्टामध्ये आम्ही जो युक्तिवाद केला, जे आमचे अशील आहेत, आमचे क्लायंट जे बंडू आंदेकर, जेव्हा गुन्हा घडला त्या पार्श्वभूमीला आपण जर बघितलं तर ते इकडं उपस्थितीत नव्हते. ते स्टेट ऑफ महाराष्ट्र म्हणजे ते बाहेरच होते आणि ते देवीच्या दर्शनाला जात होते. त्यांना फक्त ह्या गुन्ह्यामध्ये एक संशयास्पद फक्त त्यांना घेतलेलं आहे. त्यांचा या गुन्ह्याशी व त्यांच्या परिवाराचा या गुन्ह्याशी कुठल्याही प्रकारचा काडी मात्रही संबंध नाही.
काय म्हटलं मग सरकारी वकील काय म्हटले, तुम्ही काय आर्ग्युमेंट केलं आणि काय
काय आर्ग्युमेंट झाले?
आम्ही कोर्टाकडे असा युक्तिवाद केला की सदर ह्या गुन्ह्यामध्ये आम्हाला खोटं गावण्यात आलेलं आहे. कारण जो प्रकार मागच्या वर्षी वनराज आंदेकर 1 सप्टेंबर रोजी ज्याचा खून झाला, ज्याचा अपघात झाला, त्या खुनामध्ये म्हणजे बंडू आंदेकरचे जावई गणेश कोमकर व त्यांची मुलगी हे सगळे आरोपी आहेत. तर आमचं म्हणणं कोर्टाला असंच होतं की तो जो गुन्हा दाखल केला आहे तो फक्त एक खुन्नसवर किंवा एक इम्युनिटीवर दाखल केलेला आहे.
ऍक्च्युली असं आहे या संदर्भामध्ये की मी ऍडव्होकेट मनोज माने, मी आरोपी अमन पठाण आणि सुजल मिरवे यांना रिप्रेझेंट करत आहे.
थांबा, थांबा, नाव सांगा.
मुळात जर आपण पाहिलं तर जी FIR जी खुनाच्या संदर्भातली जी FIR झालेली आहे ती आफ्टर थॉट FIR झालेली आहे. यापूर्वीच्या काही घटना घडलेल्या आहेत त्या आठवड्यामध्ये, तर त्यातली एक घटना होती भारती विद्यापीठ इथली.
येस,
भारती विद्यापीठच्या घटनेमध्ये एक इसमाला पकडलं गेलं. तो इसम त्यांनी काही जणांची नावं घेतली आणि त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलं की हे अमुक अमुक रेकी करून खून करण्याकरता भारतीय विद्यापीठमध्ये आलेले होते.
वापरले झालेलं आहे.
आता ही जी भारतीय विद्यापीठची जी FIR आहे त्याच्यानंतर एक FIR झाली समर्थ पोलीस स्टेशनला. आपण हा जो सिनेरो आहे तो सगळा लक्षात घ्यावा. ही जी FIR आहे समर्थ पोलीस स्टेशनची एक FIR आहे, त्याच्यामध्ये त्या FIR मध्ये एका आरोपीला पकडलं गेलं.
आफ्टर थॉट
एका आरोपी, तो वेगळा आरोपी आहे तालीम नावाचा, त्याला पकडलं गेलं आणि त्याच्याकडे पिस्टल यांना सापडली.
दाखवण्यात आले.
आता बरोबर 2 ते 3 दिवसानंतर एक खून घडतो आणि त्या खुनामध्ये आफ्टर थॉट म्हणजे एक्सक्लुझिव्ह नॉलेज आहे फिर्यादीला की त्यांच्या फिर्यादमध्ये घटना एवढी सिंपल आहे ती की दोन जण आले, फायर केली, निघून गेले.
गेले.
पण FIR मध्ये जर आपण पाहिलं तर टोटली आफ्टर थॉट सगळ्या गोष्टींमध्ये यांची नावं घेतली गेली इतर आरोपींची, बंडू आंदेकरांपासनं ते सगळ्यांची, आणि त्याच्यामध्ये असं दाखवलं गेलं की यांनीच कट रचून सदरचा गुन्हा केलेला आहे.
पण सगळ्यांचे कट रचून सदरचा गुन्हा केला आहे.
आणि आता याच FIR मधला पॅरा नंबर 2 जो आहे त्याच्यामध्ये फिर्यादीचं म्हणणं असं आहे की बाबा हे आमच्यावर पाळत ठेवून होते वनराज आंदेकर याच्या खुनामध्ये गणेश कोमकर, संजीवनी, तिचा जयंत कोमकर, हे सगळे यांची फॅमिली म्हणजे कुणाची, या फिर्यादीची ही फॅमिली असल्यामुळे यांच्यावर पाळत ठेवून होते मारण्याकरता.
ठेवून संजीवनी कोमकर, तिचा धीर,
परंतु या संदर्भामध्ये या गेल्या एक वर्षामध्ये, 1.5 वर्षामध्ये कुठेही कुठलीही तक्रार झाली नाही, कुठलीही FIR झाली नाही, NC झाली नाही.
NC झाली नाही, कुठं तक्रार केली नाही,
आता हे आफ्टर थॉट घेतल्यानंतर आता यांचा कोणीतरी येऊन खून करून गेलं. आता याच्यामध्ये तुम्ही एक लक्षात घ्यावं की एकाच्या नातू देखील आरोपी क्रमांक 1 जे आहेत त्यांच्या नातू देखील गेलेला आहे, त्याचं दुःख त्यांना देखील आहे. याच्यामध्ये घरातल्याच माणसाच्या खुनामध्ये घरातली माणसं अडकवण्यात आली. कारण एक लक्षात घेण्यासारखं आहे की गणेश कोमकरचा वनराज आंदेकर यांच्या खुनामध्ये सहभाग होता, संजीवनीचा खुनामध्ये सहभाग होता, तसं त्यांच्या चार्जशीटमध्ये निष्पन्न झालेलं आहे, हे दोषापत्र दाखल झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये मोका लागलेला आहे.
तपासामध्ये आलेला आहे,
मग ही इनिमिटी कुठं काढायची, हा राग कुठं काढायचा? आमचा त्यांच्यावर राग नव्हता, त्यांचेच हात जे आहेत हे रक्तानी माखलेले आहेत.
आले आहेत,
इवन आपण जर पाहिलं तर हे यांचं एकच म्हणणे की कट कारस्थान रचना आलं, हा एक शब्द त्याच्यावर सगळं ग्राह्य धरलं जात नाही. तुम्ही एक कन्सिडर करावं, यांनी ऍक्च्युली पहिला खून केला आमचाच आणि त्याच्यामध्ये आमच्याच कुटुंबातल्या लोकांना गवण्यात आलं, त्याच्यामध्ये वेगळं वातावरण निर्माण करण्यात आलं.
कुठले गवण्यात आलं खोटं,
आता आपण सगळ्यात महत्वाचं, सगळ्यात विचार करण्यासारखं गोष्ट आहे की याच्यामध्ये जे स्पॉटवर गेले यांचं लगेच म्हणणं आहे की मी ओळखलेले.
मी ओळखलेले
अहो हे आयडेंटिफिकेशन झालं कुठं, इथनं सुरुवात आहे, FIR मधनच एवढं फॉल्सली इम्प्लिकेटेड केलं गेलेलं आहे.
कुठं
कारण आम्ही माझे आरोपी जे स्पॉटवर दाखवले म्हणतात ते, ज्यांच्याकडे रिकव्हरी आहे म्हणतात ते, यांचा या गुन्ह्याशी कुठलाही संबंध नाही.
काय
अमन पठाण, सुजल मिरगू यांचा संबंध नाही. इवन बंडू अण्णा आंदेकर यांच्याशी स्पेसिफिक संबंध नाही.
बांधा अंदेकर त्यांचा सुद्धा या संबंध नाही.
याच्यामध्ये इतर जे सगळे आरोपी केलेले आहेत, म्हणजे एकीकडे तुम्ही बंडू अण्णा आंदेकर, त्यांची मुलगी, त्यांचे
मुलगी, मुलगा, त्यांचे नातू, त्यांचे मुलं
नातू, त्याचप्रमाणे त्यांचे चुलत भावंड जी आहेत शिवम आंदेकर, अभिषेक आंदेकर, शिवराज आंदेकर, लक्ष्मी आंदेकर या नगरसेवक आहेत. आता याच्यामध्ये महिलांचा किंवा या लोकांचा कुठलाही नेक्सेस नाही, संबंध नाही, पण सर सकट नावं टाकली गेली, सर सकट आरोपी केले गेले आणि या मीडियासमोर, या जगासमोर वेगळं गणित काहीतरी मांडण्यात आलं.
प्रतिष्ठित नाव
परंतु आपण सगळ्यात कन्सिडर करण्यासारखी गोष्ट आहे की ह्या ज्या पहिल्या 2 FIR होतात त्याच्या संदर्भात त्या कालावधीमध्ये पोलिसांनी कुठल्या ऍक्शन घेतल्या का, त्यांना कुठे हे आढळून आले का? मग कोर्टाने याच्यामध्ये
कोर्टाने काय म्हटलं मग आणि काय
कोर्टाने यामध्ये 15 तारखेपर्यंत रिमांड दिलेला आहे, PCR दिलेला आहे.
PCR दिलेला आणि याच्यामध्ये असं आहे, याच्यामध्ये जज साहेब कुठले ओपिनियन आता 15 तारखेपर्यंत
नाही, किती तारखेपर्यंत?
15 तारखे PCR दिलेला आहे.
PCR दिलेला आहे आणि कुठलाही कुणाशाही संबंध नसताना, कुठलाही पुरावा नसताना याच्यामध्ये वेगळं वातावरण तयार अटक केलेली आहे.
दिलेला आहे. तर केलेलं आहे.
आणि आमचं असं म्हणणं आहे की न्याय मागायला ज्यांनी यावं, ज्याचे हात रक्ताने माखलेले नसावेत, यांचेच हात रक्ताने माखलेले आहेत, त्यांचाच आमच्यावर राग होता आणि आम्हाला खोट्या गुन्ह्यामध्ये याच्यामध्ये अडकवलेलं आहे.
असावे आहेत. कोणी कोणी अडकवलं आहे. घेऊन झालं.